पैठण तालुक्यातील खामगाव जळगाव, खामजळगाव, शहापूर, मानेगाव या लोहगाव हा रस्ता, हा शिवरस्ता रोजगार हमी योजनेतून खडीकरण रस्ता मंजूर झालेला होता. परंतु काही शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली होती. दिनांक 15/7/2024 वार सोमवार रोजी ठीक 1 वाजता पैठण तहसीलदार सारंग चव्हाण, मंडळ अधिकारी भोसले मॅडम व तलाठी मॅडम यांनी भर पावसात ट्रॅक्टरवर बसून बंद पडलेल्या शिवरस्त्याची पाहणी केली असता तहसीलदार चव्हाण यांनी तक्रारदार शेतकऱ्यांची समजूत काढून बंद पडलेला शहापूर, मानेगाव, खामगाव जळगाव, खामजळगाव व लोहगाव हा शिवरस्ता पुन्हा मोकळा केला. यावेळी बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गजानन क्षीरसागर, सहाय्यक फौजदार Somnath Tangde, police head constable Shaikh madam यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप येरंडे, माजी सरपंच लहू सोलाट, चेअरमन किशोर येरंडे, व्हाईस चेअरमन कल्याण सुकरे, शंकर मतकर, हरिभाऊ मतकर, लक्ष्मण गरड, भरत मतकर, दत्ता सोलाट यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.